नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क नंबर एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव आणि शून्य दोन तेहतीस तेवीस शून्य छप्पन्न शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयाला भर पावसात टाळे ठोक आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महिला व पुरुष कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय कुदगे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भोपाल कांबळे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय कांबळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कामगारांच्या मुलांना नोकर भरतीमध्ये
कामगारांच्या मुलांना न्याय, कामगारांना न्याय.
नहीं चलेगी. बांधकाम कामगारांच्या मुलांना नोकर भरती समाविष्ट.
फक्त फक्त कामगार मंत्र्याचेच काम चालू आहे, नवीन अन्याय काढायचे, बाकी सगळे काम थांबलेलं आहे. मग हा कामगार अन्याय आहे. तुम्ही एखाद्या मंत्र्याचंच काम करत असेल तर मग तुमची नेमणूक कशाला केल्या? हा आमच्या हक्काचा पैसा आहे. कामगाराच्या काय घरची भांडवलशाही नाही, ते ते आमच्या हक्काचा पैसा आहे, आमच्या कष्टकरी कामगारांचा पैसा आहे तो ना. मंडळाचा मंडळाला कुणी मंत्र्याने कुठला एक रुपये मदत केलेली नाही.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.